नमस्कार. आता जानकी घरात येते आणि घरच्या सगळ्यांना बोलवून सत्य काय आहे ते सांगते. ती सांगते, ऋषिकेश जो आपल्याला पहिले एक लाख रुपये घेऊन पळाला होता, फसवलं होतं आपल्याला, तुम्ही त्याच्या मागे पळालात, तो दुसरा तिसरा कोणी नसून ते सारंग भाऊजी होते. ते ऐकून ऋषिकेशला धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, काय, तो सारंग होता? तेव्हा जानकी म्हणते, हो बोला सारंग भाऊजी आता. तेव्हा सारंग म्हणतो, हो दादा, तो मीच होतो. तेव्हा जानकीला ऋषिकेश म्हणतो, हे तुला कसं कळलं? जानकी म्हणते, त्यांनी मला परत फोन केला आणि मी तुला पुरावा देतो, लताबाईंविरोधात तू परत एक लाख रुपये घेऊन ये. मग मी परत कागदाचे पैसे घेऊन गेले आणि तिथे ठेवले. तेव्हा तो फसला गेला आणि मी त्याला पकडलं आणि त्यांच्याकडून सत्य वधून घेतलं. तेव्हा मला कळलं त्यांचा मास्क काढल्यावर हे सारंग भाऊजी आहेत. आता नानांना राग येतो. नाना येऊन सारंगच्या थोबाडीत वाजवतात. ऋषिकेश तर सारंगला चांगला तुडतुड तुडवतो आणि म्हणतोस, हे तू केलंस? अरे असं करताना तुला लाज नाही वाटली? माझ्या समोर माझी खोटी आई उभी केलीस. अरे कसला भाऊ आहेस की तू कोण आहेस? का असं वागलास? बोल, का असं वागलास? आणि चांगलंच त्याला धू धू धुतो. आता सारंग खूप रडतो आणि म्हणतो, दादा दादा सोड, हे मी नाही तर हे ऐश्वर्याने केलं आहे, ऐश्वर्याच्या सांगण्यावरून मी केलं आहे. आता सुमित्रा लताबाईच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुला पण लाज नाही वाटली का गं एखाद्या मुलाची खोटी आई बनण्याची? पैशासाठी एवढ्या खालच्या पातळीला उतरलीस? सांग, तुला कोणी करायला सांगितलं होतं? ती म्हणते, ऐश्वर्याने. आता सर्वच जण ऐश्वर्याचं नाव घेतात. ऐश्वर्या हादरते. काय बोलावं हे ऐश्वर्याला समजत नाही. आता जानकी ऐश्वर्याजवळ येते आणि ऐश्वर्याच्या सटासट मुस्काटीत वाजवते, थोबाडच फोडते आणि म्हणते, तू तू माझ्या नवऱ्याच्या भावनांशी खेळलीस, लाज नाही वाटली तुला असं खेळताना? मी तुला आधीच सांगितलं होतं की माझ्या माझ्या मुलीच्या आणि माझ्या नवऱ्याच्या वाटेला जाऊ नकोस, माझ्या घरातल्या कोणाच्याच वाटेला जाऊ नकोस, नाहीतर मी तुला सोडणार नाही. आता तुझी आता पापं संपली आहे, तुला आता या घरात थारा नाही, निघ. हे घर तोडायला निघालीस काय तू? ही प्रॉपर्टी तुला पाहिजे होती, ही प्रॉपर्टी काय तुला आता काहीच मिळणार नाही, या घरातच थारा मिळणार नाही, चल निघ. असं म्हणून ऐश्वर्याला जानकी हाताला पकडते आणि तिला धक्के मारत घराबाहेर काढते. तेव्हा सुमित्रा म्हणते, थांब जानकी. आणि जा सुमित्रा पुढे येते आणि ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, हे सगळं तू केलंस ना? माझ्या पाठीत खंजीर खुपसलास, माझ्याशी गोडगोड बोलून माझ्या मनातून जानकीला उतरवण्याचा प्रयत्न केलास, पण काय झालं? शेवटी तूच तोंडावर पडलीस ना. अगं लाज नाही वाटली असं वागताना? कोणत्या काळजाची बाई आहेस तू? एक बाई असून दुसऱ्या बाईच्या मनाचा विचार केला नाहीस, माझ्या डोक्यावर सवत आणून ठेवलीस आणि मला त्रास दिलास. चल आत्ताच्या आत्ताच चालती हो इथून, माझ्या नजरेसमोर सुद्धा उभं राहू नकोस. मी तुला घरात आणली होती या सारंगसाठी, पण आता परत मीच तुला या घरातून बाहेर काढते. चल निघ, चालती हो माझ्या घरातून. आणि सुमित्रा ऐश्वर्याला घराच्या बाहेर फेकून देते आणि दरवाजा लावून घेते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.